च्या कुस्ती मैदानासाठी आम्ही उपस्थित राहिलोय. महाराष्ट्रात 2 ते 3 महिन्याला 2 ते 3, 4 मोठे पैलवान मरायला लागलेले आहेत. प्लीज कुणी कालवा करू नका, ऐकून घ्या. ज्याला ऐकायचं नाही त्यांनी बाहेर व्हा. आपल्याला प्रत्येक आई वडिलाला वाटते की माझा पोरगा पैलवान व्हावा. पोटाला चिमटा घालून तुम्हाला पैलवान करत असते, रात्राचा दिवस करते की माझं पोरग पैलवान व्हावं. तुम्ही सांगतोय मी पैलवान नाही झाला तरी चालेल, त्याचा दुष्परिणाम मी सांगतो. अनेक लोकांचे फोन येते, माझा मुलगा येड्यासारखा करतोय, माझा मुलगा अंगावर येतोय. ते जे टर्मिनल इंजेक्शन आहे त्याच्या नसत घेतल्यामुळं तुमच्या हृदयाचं स्पीड वाढतंय आणि स्पीड वाढल्यामुळे तुम्हाला लक्षात येत नाही. हे का घेते? तर दुसरा घेतोय म्हणून मी घेतोय. मी आज सांगतो, इथून पुढच्या काळात वर्षाला 10-20 पैलवान मेलेले दिसतील. यानं काय होतंय, किडन्या फेल होते, माणसाचं आयुष्य तर कमी होतंय. मी एकच सांगतोय, मी काल खास पुण्यावरूनच ह्या मैदानची आम्ही राजू तात्या सर, सुनील मोहिते असतील, मागे एक 15 दिवसापूर्वी आम्ही भेटलो आणि आम्ही निर्णय घेतला. वस्ताद तुमच्या हर गोष्टीला संडासात बसल्या वस्ताद येणार नाही. तुम्ही ठरवायचंय. कुठल्याही आई बापाला वाटत नाही आमच्या डोळ्यात एकच आमच्या मुलाच्या तोंडात तुळशीची पानं असावी. ज्याच्या त्याच्या आई बापाला माहित आहे, आई बाप जिवंत असताना मुलगा मेल्यावर काय दुःख होतंय. पैलवान कमी व्हा, पैलवान नाही झाला तरी चालेल, शरीर संपत्ती महत्वाची आहे. निर्व्यसनी व्हायसाठी आपण पैलवान करतोय, निर्व्यसनी बनावा पैलवान यासाठी पैलवान करत असतो. पण अनेक मुलं व्यसनाहारी येणं जातात, तर यामुळं सर्व पैलवानांना विनंती आहे, जेवढा होईल तेवढा नशिबानं पैलवानकी व्हा, 100 जोर जास्त मारा आणि पैलवानकी करा, एवढंच बोलतो. आणि सर्व पैलवानांनी याची नोंद घ्यावी. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.